कारण तिच्यासाठी सावित्रीबाई फुले हा तिचा आदर्श होता, त्याला धरून ती आता सावित्रीच्या ह्या सगळ्या लेकी आता पुढे निघालेल्या आहेत. तुमच्या प्रत्येकामध्ये लपलेले जे ज्योतिराव आहेत त्यांना थोडंसं जरी वर काढलं तरी मला असं वाटतं की पूर्ण तीनशे पासष्ट दिवस तिचा महोत्सव साजरा होईल आणि ती बिनदिक्कतपणे पुढे जाईल, प्रगती करू शकेल. पण तरीही आज ती महोत्सवाचं आयोजन केल्याबद्दल मी डॉक्टर मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत व्यासपीठ यांचे मनापासून आभार मानते. इथे ज्यांनी ज्यांनी स्टॉल्स लावलेले आहेत त्या सगळ्यांचे त्यांना देखील शुभेच्छा देते की इथे भर त्यांना खूप छान व्यवसाय मिळू दे. आपण इथे जमलेले जेवढे आहोत तेवढे त्याचं माउथ टू माउथ कॅनव्हसिंग देखील करूया की इथे उत्तम प्रतीचे खाद्यपदार्थ आणि उत्तम प्रतीच्या वस्तू आपल्याला इथे खरेदी करायला मिळणार आहेत. त्यामुळे त्यांना देखील सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. स्वावलंबनाकडून सक्षमतेकडे जाणाऱ्या या माझ्या सगळ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि आपण मी आपल्या भटू सावंत आणि राजेश मढवी प्रतिभाताईचं पण अभिनंदन करेन की अशा प्रकारच्या सन्मानातून त्यांना एक ताकद मिळते, त्यांना पाठबळ मिळतं, त्यांना ऊर्जा मिळते, त्यांच्या कर्तृत्वाला एक अधिक जोमाने काम करण्याचा रस्ता मिळतो या सन्मानाच्या माध्यमातून. आणि या सन्मानाच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे ते काम करू शकतात. जसं बचत गट मोठ्या प्रमाणात आहेत आणि बचत गटाच्या महिला या जसं काम करतात तशा पद्धतीने देखील महिलांचं काम आपल्याला बघायला मिळतं. या मधल्या काळामध्ये मी ग्रामीण भागामध्ये गेलो होतो, श्रमजीवी संघटनेचा कार्यक्रम होता, दहा हजार महिला त्या ठिकाणी होत्या. निरनिराळ्या गावाच्या पे-, पाड्यावरच्या महिला, मी देखील चकित झालो. आणि त्या महिलांनी निरनिराळ्या गावामध्ये ठराव केले की मूल जन्मल्यावर त्याच्यासमोर त्याच्या आईचं नाव देखील लागलं पाहिजे. आणि ही केवढी मोठी घटना आहे. हे ठराव जे आहेत ते त्यांनी शासनाकडे पाठवले आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने देखील हा निर्णय केला आणि त्याच्या संबंधातील धोरणात्मक निर्णय अधिकृत जी आर देखील लवकरच बाहेर येईल की मूल जन्मल्यानंतर त्याच्या त्या आईचं नाव जे त्या नावाच्या समोर लागलं पाहिजे. केवढी मोठी ही क्रांती आहे. आणि त्याच्यामुळे अशा विविध अंगी विविध क्षेत्रामध्ये महिलांचं जे कार्य आहे ते उल्लेखनीय आहे आणि त्याची दखल घेऊन या ठिकाणी या बाजारपेठेच्या माध्यमातून महिला दिनाच्या निमित्ताने ही दखल घेतली जाते. मी या सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्यांचा सन्मान झाला अशा सर्व महिलांचा मी पुढच्या वाटचालीसाठी त्यांचं, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
केळकर साहेब, आपल्या एक सत्कार मूर्ती आलेले आहेत आत्ता, डॉक्टर मधुरा कुलकर्णी. मी केळकर साहेबांना विनंती करेल की त्या डॉक्टर कुलकर्णींचा सत्कार करावा. एम डी आयुर्वेदिक स्त्रीरोग तज्ज्ञ असलेल्या मधुरा कुलकर्णी या सुवर्णपदक विजेत्या आहेत. मुंबई विद्यापीठामध्ये दरवर्षी शिक्षण क्षेत्रात त्या सतत टॉपर ठरलेल्या आहेत. योग आणि तत्वज्ञान अशा दोन्ही विषयांमध्ये त्यांनी डिप्लोमा केलेला आहे. याचबरोबर ती डॉक्टर खडीवाले हा सर्वोत्कृष्ट महिला डॉक्टर म्हणूनचा पुरस्कार त्यांना यापूर्वी मिळालेला आहे. याचबरोबर ती डॉक्टरकी सोबतच अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये पंच्याहत्तर किलोमीटर धावण्याची किमया त्यांनी साध्य केलेली आहे आणि त्या एकट्याच धावलेल्या नाही आहेत, तर गेली सत्तावीस वर्ष अशा सगळ्या मॅरेथॉनपटूंचं ते प्रशिक्षण देखील करतायत. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये त्या सतत आपल्याला दिसत असतात. आयुर्वेदावरती, जीवनशैलीवरती बोलताना आपल्याला डॉक्टर मधुरा कुलकर्णी हे ठाण्यातलं एक सुपरिचित नाव आहे. धन्यवाद डॉक्टर ती गौरव पुरस्कार स्वीकारल्याबद्दल. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपले लाडके माननीय आमदार संजयजी केळकर साहेब इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं इथे आभार मानतो. यासोबत ज्या सत्कार मूर्तींनी आमच्या विनंतीला मान देऊन हा दोन्ही संस्थांचा एक छोटेखानी पुरस्कार तुम्ही स्वीकारलात, त्याबद्दल दोन्ही संस्थांच्या वतीने आम्ही तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा सत्काराचा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. माननीय आमदारांना मी अशी विनंती करेल की त्यांनी कृपया आमच्या सगळ्या महिला बचत गटांना च्या स्टॉलला त्यांनी भेट द्यावी व त्यांना प्रोत्साहित करावं. काल पोवाडा गायक आहे, तिचाच आत्ता आपण समर्थ ती गौरव पुरस्काराने सन्मानित केलंय, तर ती आपल्याला इथे एक पोवाडा सादर करते. मी कृष्णाईला विनंती करेल की तिने हा पोवाडा सादर करावा.
जय शिवराय, जय शंभूराजे. सर्व महिला भगिनी यांना जागतिक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी कृष्णाई सुहास फोंडके. मी आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करत आहे. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कोणी ऐऱ्या गैऱ्यानं नाही लिहिलाय. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कोणी ऐऱ्या गैऱ्यानं नाही लिहिलाय. तो लिहिलाय छत्रपती शिवराय व त्यांच्या असंख्य मावळ्यांच्या तलवारीच्या पातीनं, ढगांच्या गडगडतानं आणि डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, तसेच ज्ञानोबा माऊलींच्या सुंदर ओवीनं आणि तुकाराम महाराजांच्या अखंड अभंगानं आणि शेतावर कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांच्या घामानं आणि शाहिराच्या टफानं आणि शाहिराच्या टफानं. म्हणून हा महाराष्ट्र आहे, म्हणून हा महाराष्ट्र आहे. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमो तुझ अंबे करुण प्रारंभे. टपावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूंच गात गुणगान हो जी, शिवप्रभूंच गात गुणगान हो जी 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 जी. जय जयकार महाराष्ट्राचा, शंभूराजाचा शंभूराजाचा. शौर्य पसरले रोमा रोमा, शौर्य पसरले रोमा रोमा, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास हो जी, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास हो जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस म्हणजेच फाल्गुन वैद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू, वार शुक्रवार, सूर्यास्तावेळी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला आणि महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. एक सह्याद्री हसला. एक रात सह्याद्री हसला असताना दिसला, अनंतल कसला झाला उमगेना मानवाला, झाला उमगेना मानवाला. रात्रीच्या उघडत अंधाराला, रात्रीच्या उघडत अंधाराला, चंद्र सूर्योदय कसा झाला, अरबी दर्याचा चेहरा खुलला, बांधावर आम्र वृक्ष डुलला, पोपटांचा थवा गातोडला, चिमण्यांनी चिवचिव. हे सूर्य नव्हतं शोभ जन्माला विश्वानंदले, गाऊ लागले चराचरी होऊन शुभाचे भान, चराचरी होऊन शुभाचे भान. अग्रता त्यांच्या गाण्याचा थाट, काढली त्यातून शाहिराने वाट, अमर शाहीर शुभाचा थाट, मोडचा थाट, ध्यानी घ्या राज हो जी रे राज जी जी, हो राज हो जी रे राज जी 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 जी. वयाच्या सोळाव्या वर्षी पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यामध्ये एक राजेश्वराचं स्वयंभू शिवलिंग आहे. त्या ठिकाणी महाराज जातात, गुडघा टेकवतात, कमरेवरची तलवार काढून करंगळीवर मारतात आणि रक्ताचा अभिषेक करतात आणि स्वराज्यासाठी शपथ घेतात की आता जगायचं पण स्वराज्यासाठीच आणि मरायचं पण स्वराज्यासाठीच. हिंदवी स्वराज्य स्थापन होणे हीच तर श्रींचीच इच्छा. हर हर महादेव. पुणे जिल्हा भोर तालुक्याला स्वयंभू शिवलिंगाला अभिषेक शंभूदेवाला, शंभूदेवाला जिरजी, शंभूदेवाला जिरजी जी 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 जी.
शिवचरित्र माहीत असणं म्हणजे फार कमालीची गोष्ट आहे.
की आम्ही <clears throat> Davkhare साहेब किंवा आपले सिनियर डावखरे साहेब होते, ते समर्थ भारत व्यासपीठाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा आम्हाला आशीर्वाद नेहमी असायचा. आणि वसंतराव डावखरे साहेबांची परंपरा अत्यंत सक्षमपणे ज्यांनी पुढे चालवलेली असे आमचे निरंजनजी डावखरे साहेब या ती महोत्सवाला इथे उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वप्रथम इथे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आपले या, या ती महोत्सवाचे आयोजक डॉक्टर राजेश मडवी यांना विनंती करेल की त्यांनी आमदार साहेबांचं इथे स्वागत करावं.
गेली सलग चौदा वर्ष हा ती महोत्सव इथे या शिवाजी मैदानात संपन्न होतोय आणि प्रत्येक ती महोत्सवाच्या या कार्यक्रमाला निरंजनजी आम्हाला आमच्यासाठी सतत उभे राहतात. भक्कम.